Gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज शहर येथे रामनवमी निमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने शहरात विविध झाकींचे आयोजन करण्यात आले. सदरवेळी रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर जय श्रीरामच्या घोषणा देत परिसर डगमगावून सोडले. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.